नमस्कार मंडळी. जो जे वांछील नचिकेत क्षिरे यांची ही कादंबरी आहे. आता नचिकेत क्षिरे हे नाव पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर एक पॉडकास्टर आला असेल, अतिशय यशस्वी पॉडकास्टर, ज्यांचे पॉडकास्ट अतिशय वैचारिक असतात. कारण मुळात आत्ता जो पॉडकास्टचा जमाना आहे ना, म्हणजे एखाद्याला मुलाखतीला बोलवायचं आणि त्या मुलाखतकारालाच विचारायचं की बाबा तुला काय प्रश्न विचारायला पाहिजेत याची यादी मला दे, आणि मग ती यादी वाचून दाखवायची आणि त्याला पॉडकास्ट म्हणणारी पिढी, माणसं आणि पॉडकास्टर उदयाला आलेले असताना नचिकेत क्षिरे हे असं एक महत्वाचं आणि दर्जेदार नाव आहे की जे नाव पॉडकास्ट विश्वाला चांगल्या पद्धतीने परिचित आहे. एखाद्या माणसाला जर इंटरव्ह्यूला बोलवलं, मुलाखतीला बोलवलं, तर त्या माणसांच्या सगळ्या गुणवैशिष्ट्या गुणवैशिष्ट्यांसकट, गुणदोषांसकट, त्याच्या एकंदरीत त्याच्या कार्यकर्तृत्वाविषयी, तो साहित्यिक असेल तर त्याच्या एकूण साहित्याविषयी, उद्योजक असेल तर त्या उद्योजकतेच्या एकूण प्रवासाविषयी, गायिका असेल तर गायिकेच्या एकंदरीत सगळ्या संघर्षाविषयी सगळा अभ्यास करूनच नचिकेत क्षिरे यांनी आतापर्यंत पॉडकास्ट केलेले आहेत. मी जेवढे पाहिले ते सगळे पॉडकास्ट मला खूप आवडलेले आहेत आणि ह्या पॉडकास्टिंगच्या मुळेच त्यांना अनेक प्रेरणादायी माणसं भेटली आणि त्याचा सकारात्मक परिणाम त्यांच्या जीवनावर झाला. कारण एक काळ असा आला नचिकेतच्या आयुष्यामध्ये की आर्थिक, सामाजिक आणि वैवाहिक आयुष्यात सुद्धा काही काळ त्यांना अडचणीचा सामना करावा लागला. परंतु ह्या पॉडकास्टच्या निमित्तानं त्यांना विलक्षण अशी माणसं भेटली, प्रेरणादायी व्यक्तिमत्व भेटली आणि नचिकेत यांचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. ते इतके सकारात्मक झाले, इतके सकारात्मक झाले की प्रत्येक गोष्टीकडं, संकटाकडे पाहताना त्यांचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून गेला. यात दैवाचा भाग आहे असं नचिकेत सरांचं म्हणणं आहे. भयंकर नैराश्यातून बाहेर काढणारी कुठली तरी शक्ती असते यावर त्यांचा ठाम विश्वास आहे. त्यांच्या मानसिकतेत त्यामुळे सकारात्मक बदल झाले आणि हे पॉडकास्ट चालू असताना नीम ट्री पब्लिकेशनच्या द्वितीय सोनवणे एक दिवशी सहज म्हणाल्या म्हणाल्या नचिकेत, अरे स नचिकेत तू इतकं चांगलं बोलतोस, चांगले प्रश्न विचारतोस, माणसांना बोलतं करतोस, जे कंगोरे कुणीही पाहिले नाहीत ते कंगोरे तू समाजासमोर आणतोस, तर तू एखादं पुस्तक का लिहित नाहीस?
आणि बस तो स्पार्क नचिकेत सरांच्या या पुस्तकासाठी कामी आला. मग लिहायचं तर काय लिहायचं, तर त्यांनी फिक्शन स्वरूपात काहीतरी लिहावं म्हणून जो जे वांछील हे पुस्तक लिहिलं. कादंबरी स्वरूपात, कादंबरी फॉर्मॅट त्यांनी निवडला. आणि फिक्शन मध्येच लिहिण्याचं कारण थोडं डीप आहे असं त्यांचं म्हणणं आहे की माणसाची उत्पत्ती झाली, इतर प्राण्यांची नाही. ह्या ह्या मागचं एक प्रमुख कारण असं सांगितलं जातं की माणूस प्राथमिक गरजांच्या पलीकडे जाऊन गप वायफळ गप्पा मारायला लागला. अगदी महत्वाचं आहे. भय, भूक, मैथून या तीन गोष्टी प्राण्यांकडे आहेत, बरोबर. परंतु त्याच्या पलीकडे माणूस वायफळ गप्पा मारायला लागला, आनंदाची अनेक कारणं, अनेक उपाय शोधू लागला, तो गोष्टी सांगायला लागला, त्यातून स्वप्नरंजन होऊ लागलं आणि स्वप्नरंजनातूनच पुढे अनेक गोष्टी खरोखरच अस्तित्वात आल्या. आज आपण वापरत असलेली कुठली वस्तू कधीतरी कोणाच्या स्वप्नात, गोष्टीत आली असेल म्हणून तर ती अस्तित्वात आली ना. त्यामुळं आपल्याकडे कथाकथनाची खूप समृद्ध आणि जुनी परंपरा आहे. म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते भालचंद्र नेमाडे असं सांगतात त्यांच्या एका भाषणात की एक राजा होता, एक राजा होता. ही गोष्टीचं स्वरूप आहे. एक राजा होता म्हणजे कुणीतरी गोष्ट सांगितलेली, लीळा चरित्रामध्ये सांगितलेली की चिमणा चिमणी, कावळ्या चिमणीची गोष्ट लीळा चरित्रात आलेली. म्हणजे आपल्या कथाकथनाला, आपल्या ह्या मराठी साहित्याला खूप जुनी परंपरा आहे. त्यामुळे ही गोष्ट वाचल्यानंतर, यातला नायक अनिकेत आपण समजून घेतल्यानंतर, त्याचे विचार समजून घेतल्यानंतर, त्याचा एकंदरीत प्रवास समजून घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की कुठलीही गोष्ट कायम नसते, सतत नसते, ती टेम्पररी असते. यातली अमृता समजून घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की सईसारख्या अनेक आहेत ज्यांच्या आयुष्यात समस्या येतात आणि त्या जातातही, त्या टेम्पररी असतात. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा बाऊ न करता आपण आलेल्या गोष्टीवर मात करत पुढे जायचं, लढत राहायचं, सकारात्मक पद्धतीने बोलायचं आणि कृती करायची. नचिकेत नागपूरचे आहेत आणि सध्या पुण्यात स्थायिक आहेत. नोकरीच्या निमित्तानं त्यांनी पुणे आणि अख्खा परिसर पालथा घातलेला आहे. नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये इन्स्पिरेशन कट्टा ऍपल पॉडकास्टच्या रँकिंगमध्ये भारतात एक नंबरला आलेला पॉडकास्टर म्हणून नचिकेत क्षिरे यांची ओळख आहे. पुढे दोन हजार एकवीस मध्ये नचिकेत यांना नेक्स्ट बिग क्रिएटर अवॉर्ड मिळाला. आता त्यांचे सहा podcast, podcast production, podcast editing services, अनेक लोकांना स्वतःचा पॉडकास्ट सुरू करायला केलेली मदत, पॉडकास्ट कोचिंग, मराठी पॉडकास्ट पॉडकास्टरची कम्युनिटी तयार करणं, अशा सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे.
जो जे वांछील आणि पॉडकास्टिंग डिजिटल आवाजाची दुनिया या दोन पुस्तकांच्या माध्यमातून नचिकेतने आपले लेखन कार्य सुरू केलेले आहे आणि ते सुरूच राहणार आहे. असं हे महत्वाचं पुस्तक आहे. यातली भाषा तुमची आमची आहे. एका शहरी तरुणाच्या मनात असलेले प्रश्न, तो जी दररोजची भाषा बोलतोय ती त्या भाषेत ह्या कादंबरीच्या निवेदनाची भाषा आहे. यातली पात्र सुद्धा ज्यावेळेस अमृता असेल, सई असेल किंवा इतर सगळी पात्र ज्यावेळेस आपल्या समोर येतात त्यावेळेस वाटतात की यार हे आपल्या आजूबाजूला कुठेतरी घडलं होतं, घडतंय, घडलं असेल, पण ते आपण टिपलं नाही. तर ते टिपायचं काम नचिकेत यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलंय आणि एक चांगला सामाजिक संदेश द्यायचं काम यांनी केलेलं आहे. आणि नीम ट्री पब्लिकेशन म्हणजे द्वितीया सोनवणे यांचं हे प्रकाशन आहे. अतिशय चांगली दर्जेदार पुस्तकं सातत्याने प्रकाशित करायची आणि विशेष म्हणजे ती प्रकाशित झालेली पुस्तकं ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, हे अस्त्र आहे सोशल मीडिया, हे हे सोशल मीडिया हे अस्त्र आहे, हे त्यांनी ओळखलंय. चांगली पुस्तकं चांगल्या वाचकांपर्यंत प्रभावीपणे पोचवण्याचं तंत्र द्वितीया सोनवणे यांना अवगत झालेलं आहे. त्यामुळं त्यांची सगळी पुस्तकं वाचकांपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने पोचतात. त्यामुळं हे पुस्तक वाचलं पाहिजे असं मला वाटतं. आयुष्यात घडलेल्या योगायोगांमुळे यातील जो नायक आहे अनिकेत, त्याचा आत्मविश्वास, कठोर परिश्रम, कौशल्य विकास आणि चिकाटी याचं महत्त्व पटत गेलं आणि त्यातून तो पुढे यशस्वी झाला की नाही हे तुम्हाला कादंबरी वाचून कळेल. हे जरी फिक्शन स्वरूपात लिहिलेलं पुस्तक असलं तरी माझं ठाम मत आहे की हे नचिकेत क्षिरे यांचं छोटंसं आत्मकथन आहे. पण हे पुस्तक वाचल्यावर तुम्हाला तुम्हाला कळेल. माझं सांगणं जरी धाडसाचं असलं तरी मला असं ठामपणे वाटतंय की हे फिक्शन नाही, हे नचिकेत क्षिरे यांचं आत्मकथन आहे. तर नक्की वाचा जो जे वांछील. धन्यवाद.